मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवून त्याच्या ठिकाणी त्या सन्मानाचा आदर करावा अशी आपल्याला विनंती आहे. पटेल साहेब, या ठिकाणी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, पारनेर तालुका सुजितदादा झावरे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आणि देवकृपा प्रतिष्ठान पारनेर तालुका पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सुजितदादांना विनंती करतो की आपण आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. काय झालंय तुमचं? सर्वांच्या वतीनं वेळेअभावी एकच सत्कार होणार आहे. सर्वांनी सहकार्य करायचं. व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती असेल, कृपया आपण आपापल्या जागेवरती स्थानापन्न व्हायचंय. सत्कार सोहळा या ठिकाणी सुजितदादा झावरे पाटील मित्र परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे देवकृपा फाउंडेशन पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार साहेबांचा सत्कार सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सांगितलंय.
या ठिकाणी.